शेतकऱ्यांचा विशेष मुख्य मागणी प्रामुख्याने अजून आहे अध्यक्ष महोदय की ती म्हणजे शेतात जाणाऱ्या पांदन रस्त्याची. मी सन्मान्य सदस्य नानाभाऊ यांचा मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी पांदन रस्त्यासाठी सातत्याने आग्रह या ठिकाणी धरला. आपण देखील किंवा या सभागृहाचे सत्यजित देशमुख साहेब असेल किंवा अनेक सन्मान्य सदस्य रणधीरजी सावरकर यांनी सातत्याने पांदन रस्त्यासाठी कुठली ना कुठली नवीन योजना नवी यासाठी मागणी करत आहे. आणि पहिले एक काळ असं होतं की जेव्हा आपले नॅशनल हायवे नव्हते, जेव्हा आपले स्टेट हायवे नव्हते, आपण मागील 75-78 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय महामार्गाचे सिमेंटीकरण केलं, स्टेट हायवे आपले सिमेंटचे झाले. मागच्या वर्षी ADB आणि हॅममध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्याचे MDR आणि MDR रस्ते देखील किंवा मेजर MDR रस्ते सिमेंटचे या ठिकाणी झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या मध्ये देखील आपण उच्चांक गाठलेला आहे. परंतु जेव्हा आम्ही ग्रामीण भागाचे आमदार शेतकऱ्याकडे जातो तेव्हा सर्व शेतकरी शेत पांदन रस्त्याची मागणी करतात. पूर्वीचा एक काळ असा होता की लोक जिल्हा मुख्यालयापर्यंत देखील जाण्यासाठी रस्ता नव्हता, परंतु आज आपण 2025 मध्ये आहोत. आज नवीन पिढीचे जे लोक आहेत ते इलेक्ट्रिक शिवाय राहू शकत नाही, अनेक लोक AC शिवाय राहू शकत नाही, कारण की आता आपली सवय झालेली आहे. आणि जेव्हा सर्व रस्ते चांगले झाले तेव्हा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जर रस्ता नसेल तर त्याचं फळबाग लागवड योजना कशी यशस्वी होईल? त्याचे यंत्रसामुग्री शेतात जाऊ शकत नाही. शेतकऱ्यांचे शेत रस्ते अतिशय महत्त्वाचे आहे. मी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की पहिल्यांदा 2022 मध्ये त्यांनी VR आणि ODR रस्ते अर्थसंकल्पाचा आणण्याचा निर्णय केला. या सभागृहाचे अनेक सन्मान्य सदस्य अर्थसंकल्पाच्या वेळेस अडून बसले होते की आम्हाला VR ODR रस्त्यासाठी पैसे पाहिजे आणि VR ODR रस्त्याने मुख्यमंत्री सडक योजनेमुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातील रस्ते हे सिमेंटचे झाले, नाही तर उच्च दर्जाचे डांबरीकरणाचे झाले. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला रस्त्याचं ग्रामीण भागामध्ये जाळं निर्माण करता आलं. परंतु आज खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची मागणी शेतपांदन रस्त्याची आहे. आणि मी तर एका संकल्पाने या महाराष्ट्राच्या विधानसभेत आलो की मागच्या निवडणुकीत मी माझ्या मतदारसंघात सुमारे 600 कोटी रुपयाचे शेतरस्ते केले आणि आज महाराष्ट्राच्या सर्व भागामध्ये सर्व शेतकऱ्यांची आशा आणि अपेक्षा, सर्व ग्रामीण भागाच्या आमदारांची अपेक्षा आहे की शेतकऱ्यांच्या शेताचे रस्ते झाले पाहिजे. आणि म्हणून आता आपल्या सर्व सन्मान्य सदस्याला देखील एक आता निर्णय करावा लागेल की राज्याचे जे काही सोर्सेस आहे त्या सोर्सेसमधून आपल्याला कुठला रस्ता पाहिजे. माझी विनंती राहणार आहे, आम्ही मुख्यमंत्र्याला सर्व विनंती करणार आहोत की ही जी टर्म आहे, ही जी विधानसभा आहे, शेत पांदन रस्त्यासाठी संकल्प समर्पित करून टाका सर्वांनी.